प्रणाली प्रवीण भटकर या आजी आजोबांसाठी आयोजित स्नेह संमेलन कार्यक्रमात बोलत होत्या मला माझ्या शाळेचा अभिमान सुद्धा वाटतो की मला माझी शाळा याच्यासाठी आवडते की पहिल्यांदा जे पहिल्या आणि शाळेत हा मुश्किल होत नाही पण आमच्या शाळेत ग्रँड पॅरेंट्स डे असा हा कार्यक्रम आणि मला खूप छान वाटतंय की मी अशा शाळेत आहे जिथे प्रत्येक जणांची कदर केल्या जाते किंमत ठेवल्या जाते आणि आजी आजोबांना सुद्धा सन्मानित काय सांगशील काही आज ज्या प्रकारे शाळेच्या प्रांगणामध्ये हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला तर आजी आजोबांकरता दोनशे प्रकार सांगशील आमच्या शाळेमध्ये दरवर्षीपासूनच हा कार्यक्रम चालू आहे आणि हा आम्ही खूप उत्साहाने साजरा करतो जसं आपण आपल्या घरी दिवाळी दसरा आहे सण साजरे करतो त्याचप्रकारे आम्ही एक दिवस आजी आजोबांसोबत हा दिवस साजरा करतो माझं एकच म्हणणं आहे की जे आपल्या आजी आजोबा जेव्हा आपल्या घरात असतात ना तेव्हा आपलं घर एक देवघरापेक्षाही सुंदर बनतं आणि आजी आजोबांचे संस्कार जे असतात ते आपल्या आईबाबांवर आईबाबांवरून आपल्यावर येत राहतात आणि तेच आजी आजोबांचे संस्कार आपल्याला समोर न्यायचे आहेत माझं ते सुन आहे आणि ज्यांच्याकडे आजी आजोबा आहेत ते माझं म्हणणं आहे की त्यांना जपा त्यांची कदर करा संस्कृतीमध्ये कुठेतरी आजी आजोबांचं महत्त्व हे संपण्याच्या मार्गावर असं आपल्याला वाटतं संपण्याच्या मार्गावर आहे असं तर मी एकदम म्हणणार नाही पण मी एवढंच म्हणू शकेल की खरंच जर आपल्याला कुठेतरी जसं आता तुम्हाला प्रश्न पडला की संपण्याच्या मार्गावर आहे का पण असं जर मला असं का जरी पडला तर ते जपणे एवढं आपल्या हातात आहे त्यामुळे आपण एवढंच सांगू शकू की प्रश्न जर पडत असेल की संपण्याच्या मार्गावर आहे का तर आपण एकट्याने तो प्रयत्न करू की ते जपू आणि एकट्याने चेन चेन वाढत जाईल आणि पुन्हा ते पूर्वीचंच येईल की जे होतं की नाही घराला घर पण तेव्हाच असतं जेव्हा कुटुंब आता जसं एक कुटुंब असतं आई बाबा आणि मूल नकळत मुलाच्या तोंडातून निघतं की माझ्याकडे आजी आजोबा राहतात कसं शक्य आहे की माझ्याकडे आजी आजोबा राहतात नेहमी आजी आजोबासोबतच मी राहतो हेच जास्त योग्य आहे हे संस्कार देताना कुठे नकळत आपल्याकडनं जर असं बोललं जात असेल तर त्या गोष्टीला आपण कुठेतरी मुलांना सांगू शकतो की बाळा असं नसतं असं कधीही होऊ शकत नाही की आपल्या आपण हेही म्हणू शकत नाही की आई बाबा माझ्यासोबत राहतात आपण आजी आजोबांसोबत राहतो आई बाबा त्यांच्या आईबाबांसोबत राहतात ना कळत ते नातवंड म्हणतील की आम्ही आमच्या आजी आजोबांसोबत राहतो कॅमेरामॅन विदर्भ ब्युरो चीफ प्रतीप कुरेकर सीएन न्यूज अकोला सीई एन न्यूज देश प्रदेश की ताजा तरी के लिए सीई एन न्यूज को करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर